नमस्कार मित्रांनो, सैनिक डिपार्टमेंट अंतर्गत नवीन जाहिरात आलेले बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर डिटेल्स बघणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बघू शकता मित्रांनो, सैनिक कल्याण विभाग, महाराष्ट्र राज्य, राष्ट्रीय युद्ध स्मारकासमोर, घोरपडी, पुणे डिपार्टमेंट अंतर्गत नवीन जाहिरात आलेले बघू शकता. खाली बघा काय अपडेट आहे. सैनिक कल्याण विभागाच्या आधिपत्याखालील जिल्हा सैनिक कल्याण कार्यालयातील खालील सरळसेवेतील पदे भरण्यासाठी लिपिक टंकलेखक गट क या पदाकरता भारताच्या सशस्त्र दलातील व सेवा प्रवेश नियमाच्या अटीची पूर्तता करणाऱ्या फक्त माजी सैनिक उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. बघू शकता मित्रांनो, लिपिक टंकलेखक या पदासाठी ही जाहिरात आहे बघा. तर फक्त माजी सैनिक उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे फक्त माजी सैनिकासाठी ही सुवर्णसंधी आहे मित्रांनो. बाकीच्या कॅन्डिडेटला फॉर्म भरता येणार नाही आहे, फक्त जे माजी सैनिक आहेत अशाच कॅन्डिडेटला हे फॉर्म भरता येणार आहे. तर एकूण जागा बघू शकतो तुम्ही, एकूण जागा आहे 72 म्हणजेच 72 जागा आहे मित्रांनो. कॅटेगरी वाईज हे जर तुम्ही जागा बघू शकता, किती जागा आहेत कॅटेगरी वाईज. तर बघा मित्रांनो, ओपनवाल्यासाठी 17 जागा आहे. तुम्हाला फक्त ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरायचा आहे, लक्षात राहू द्या, ऑफलाईन पद्धतीने नाही आहे. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. तर बघू शकता फॉर्म भरण्याची सुरुवात कधीपासून होते, 14 ऑक्टोबर 2025 ते 5 नोव्हेंबर 2025 पर्यंत तुम्हाला हे ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरायचा आहे, लक्षात राहू द्या. आणि ही जाहिरात कधी आलेली आहे बघू शकता मित्रांनो, 9 ऑक्टोबर 2025ला. आणि बघू शकता तुम्हाला लिपिक टंकलेखक या पदासाठी वेतन श्रेणी किती भेटणार आहे, स्केल 6 असणार आहे, 19,900 ते 63,200 पर्यंत तुम्हाला सॅलरी भेटणार आहे मित्रांनो. तर एक सुवर्ण संधी आहे जे माजी सैनिक आहेत अशा उमेदवारासाठी. तर ऑनलाईन जे फीस आहे मित्रांनो, फॉर्म भरायची फीस जे ओपनवाल्यासाठी 1000 फीस आहे आणि इतर मागासवर्गासाठी 900 रुपये फीस आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने तुम्ही ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. तर जे माजी सैनिक आहे अशा कॅन्डिडेटने हे फॉर्म लवकरात लवकर भरा, जेणेकरून साईट, कारण की जागा भरपूर आहेत मित्रांनो, 72 जागा आहेत. जे माजी सैनिक आहेत अशांसाठी ही सुवर्णसंधी आहे. तर लवकरात लवकर फॉर्म भरा आणि अभ्यासाला लागा, कारण की ही पण एक्झाम शक्यतो नोव्हेंबर आणि डिसेंबरच्या एंडिंगला एक्झाम होऊ शकते मित्रांनो, कारण की डिसेंबरच्या नंतर नाही, कारण की शक्यतो जेवढे पण आता रिक्वायरमेंट येत आहे हे प्रोसेस फास्ट होत आहे मित्रांनो. नोव्हेंबर डिसेंबरला तुमची फिक्स एक्झाम होणार आहे, फक्त डेट दिलेली नाही आहे, त्यामुळे अभ्यासाला लागा. जे पण माझे सैनिक उमेदवार कॅन्डिडेट आहेत अशा उमेदवारांनी अभ्यासाला लागा, कारण लवकरच एक्झाम होईल. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.